धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील लाकड्या हनुमान आणि रोहिणी या गावांच्या परिसरात छापा टाकून पोलिसांनी बेकायदेशीरपणे करण्यात येणारी गांजा शेती उघडकीस आणली. कापूस आणि तूर या पिकांच्या आड आंतरपीक म्हणून गांजा लागवड झाल्याचं दिसून आलं. या प्रकरणी 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं आहे. सूरज पावरा, रोहित पावरा, समीर पावरा आणि रसलाल पावरा सर्व राहणार रोहिणी, शिरपूर, धुळे अशी संशयितांची नावे आहेत. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी मिळालेल्या माहितीची खात्री केल्यावर सकाळीच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पथकासह लाकड्या हनुमान आणि रोहिणी गाव शिवारात छापा टाकला. या कारवाईत बेकायदेशीरपणे लागवड झालेला लाखो रुपये किमतीचा गांजा जप्त करण्याची कारवाई हाती घेण्यात आली. ड्रोनच्या साहाय्यानं गांजा पिकाच्या लागवडीचं क्षेत्र पाहणे, त्याचं मूल्यमापन करण्याचं काम सुरू करण्यात आलं. शिरपूर तालुक्यात याआधीही अनेक ठिकाणी गांजा शेती उघडकीस आली आहे. गांजा शेती प्रकरणी संबंधितांविरुद्ध ठोस स्वरूपाची कारवाई होत नसल्याने शेतकरी गांजा शेतीकडे वळत असल्याचं दिसत आहे. पोलीस आणि प्रशासनाकडून या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करण्याची गरज तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. दरम्यान इतक्या मोठ्या प्रमाणात गांजाची शेती केली जात असल्यानं संपूर्ण जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणाचा पुढील तपास आता पोलिसांकडून केला जात आहे. पोलीस अधीक्षक धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, उपनिरीक्षक सुनील वसावे, मिलिंद पवार, हवालदार चत्तरसिंह खसावद, सागर ठाकूर, जाकीरुद्दीन शेख, रमेश माळी, संजय चव्हाण, राजू ढिसले, सुरेश पावरा, मोहन पाटील, प्रकाश भिल, रोहिदास पावरा, ज्ञानसिंह पावरा, धनराज गोपाळ, सागर कासार यांनी ही कारवाई केली आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे, रोहिणी इथे राहणारे 4 इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करतो.